मी बाबा बेलापूरकर. आपण पाहत आहात Ekjut Maharashtra News. सुमारे आठवडेभरापासून शेवगाव पाथर्डी तालुक्यात पावसाने धुमाकूळ घातला असून या भागातील शेती जवळजवळ 90% उद्ध्वस्त झाली आहे. शेतकऱ्यांच्या विहिरींची पडझड झाली असून गावांमध्ये पाणी घुसून घरांचे अतोनात नुकसान झाले आहे. अनेक बंधारे व रस्ते, पूल वाहून गेले आहे. त्याचाच एक भाग म्हणून शेवगाव पाथर्डीचे आमदार मोनिकाताई राजळे यांनी शेवगाव तालुक्याच्या पाहणीकरता दौरा सुरू केला. या पाहणी दौऱ्यात त्यांनी लोळेगाव या गावास भेट दिली व शेतीची झालेली नुकसानीची पाहणी केली. तसेच स्थानिक गावकऱ्यांशी संवाद साधला. यासंबंधी अधिकाऱ्यांना झालेल्या नुकसानीचे सरसकट पंचनामा करण्याचे भ्रमणध्वनीमार्फत त्यांनी सूचना केली. तेथे उपस्थित असलेल्या तलाठी वैष्णवी केदार यांना सर्वांचे सरसकट पंचनामे करण्याचे सांगितले. यावेळी लोळेगावचे सरपंच सुनीता भानुदास काळे, माजी सरपंच बाबा पठाळे, सामाजिक कार्यकर्ते नाना लेंडाळ, दादासाहेब काळे, माजी सरपंच भानुदास काळे, माजी सरपंच सर्जेराव जाधव, माऊली जाधव, ज्ञानेश्वर डोंगरे, राजू पठाडे, वडुले येथील सरपंच भीमराव सागडे, माजी सरपंच सर्जेराव जाधव, सुधीर काळे, नवनाथ डमाळे, पोपट डमाळे, शेषराव केदार, बाबा केदार, स्वामी महाराज काटकर, असंख्य ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी लोळेगावचे माजी सरपंच भानुदास काळे यांनी मोनिकाताई राजळे यांच्याशी चर्चा केली. त्याचा गोषवारा मुलाखतीद्वारे त्यांनी सादर केला. सामाजिक कार्यकर्ते भानुदास पाटील काळे आहेत. त्यांनी मॅडमला, जे आमदार इथं आले होत्या मोनिकाताई राजळे, त्यांना आपल्या गावाची परिस्थिती सांगून सरसकट पंचनामे करण्याचे आदेश द्यावे अशी त्यांनी त्यांना विनंती केली.
सरसकट पंचनामे करावे अशी तहसीलदारांना, तलाट्यांना आदेश देण्यात यावे असं त्यांना सांगितलं आणि त्यांनी त्याला होकार बी दिला.
आणि विहिरींचे काही पडक्या विहिरी झाल्या,
विहिरीचे सुद्धा पंचनामे करायचे आदेश दिले त्यांनी. पडझड झाली विहिरीचे सगळे.
पाण्यातच होते सगळे. आणि हे सोयाबीन वगैरे सगळंच गेलं पूर्ण.
तुरी तर फारच गेलं.
तुरी पण पंचनामे 25-30 झाले आहेत.
किती बाकी क्षेत्र किती आहे?
408 खातेदार आहेत 409.
409 त्यापैकी 25-30 झाले.
हा, संयुक्त वगैरे क्षेत्राचे असे मिळून आहेत.
तुमचे ग्रामसेवक,
ग्रामपंचायत सदस्य आहेत. हा, ते आहेत, पण ह्यावेळी कसं थोडं वेगवेगळे नावं निवडून घेतले.
कशी सरसकट करताय कसं?
नाही, आदेश नाही आहेत सरसकट.
मॅडम, सरसकट केलं तर चांगलं होईल कारण काय सगळेच नुकसान झालं.
सरसकट आदेश दिले ना मॅडम, सुधारित आदेश.
आधी आता जास्तीत जास्त नुकसान ज्यांचं झालं त्यांचे करून घेतोय सध्या तरी.
पाऊस दमच खात नाही ना, रोजच.
सलग पाऊस आहे एवढं.
सलग पाऊस असल्यामुळे.
सरसकट करून घ्या. आदेश सुधारित आहे. डॉक्टरला आम्ही सांगितलं, आता मागच्या वेळेस तक्रार होते, सरसकट करत नाही आहे, विहिरीचे वेगळे करा, पडझडी असेल तर.
ऊस वगैरे क्षेत्रवाला.
ऊसाचं नाही सांगितलं. बंधारे वगैरे
आता काही ठिकाणी होईल ऊसांचं पण नुकसान. काही ठिकाणी आता काय सुसऱ्याला गेलो, ऊसच वाहून गेला.
हा? एकच काय भराव गेला का?
वडुल्याच्या साईडनं
दरवाजा लपा कुणाचा आहे तो? झेडपीचा आहे का?
ऊसाचं पण बऱ्याच ठिकाणी नुकसान झालं. आता या गावात नसेल पण ऊसाचे बऱ्याच ठिकाणी नुकसान
नदीच्या कडेचे सर्व वाहू वाहू गेले सगळे, बेटड सारे वाहू वाहू गेले ऊसाचे.
फार झोपले.
पाणी वाहवल्याने नुकसान
नाही, मला काय म्हणतो, त्या पंचनाम्यात तुमचा असं दुसरा क्रायटेरिया नाही का? जमीनच वाहणं वेगळं आणि शेत पीक खराब होणं वेगळं. तुम्ही जे म्हणताय ना, जमीन वाहून गेल्यानंतर ऊसाचं नुकसान झालं.
हो.
ते होय का? त्याच्यात तुम्हाला तसं
ऊस आहे ना, आता असं उभा होतो ऊस, 8-6 दिवस आहेत ते एकदम कम्प्लीट असे लंबे झाले, आडवे झाले.
बेटड वाहू वाहू गेले सगळे.
यांना पण ते आदेश दिला पाहिजे गायकवाड साहेब. मॅडम म्हणतात की आम्हाला सरसकट नाही आदेश.
करून घ्या.
करून घ्या तुम्ही आता.
सर्व नुकसान आहे ना सगळे.
तुम्ही जरा सगळ्यांना ते आदेश काढायला लावा
सध्या तरी आता सुरू केले ना तर मग
तुम्ही आदेशच काढा ना, आदेश काढल्याशिवाय ते कसं काम करणार आहे?
म्हणजे सध्या तरी आता जास्तीत जास्त नुकसान आहे नदीच्या कडेचे.
तुम्ही जर आदेशच नाही काढला तर ते इथं म्हणतात हा, नंतर परत ते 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 ते- ते-
तेवढं पॅन कार्ड आणि फोटो रद्द करावे. नाही तर तुमचं कर्मचारी बी जाणार नाही, शेतकऱ्याला बी शेतात जाणार.
आमच्याकडे नाही पॅन कार्ड मागितलं काका.
आमच्याकडे मागितलं ना, पॅन कार्ड मागितलंय आम्हाला.
मी आज पहिल्यांदा ऐकलं, 3 दिवस तिकडे दौरा केला.
सांगितलं मी पॅन कार्ड काय.
फोटो प्रॉब्लेम असा आहे साहेब, तुम्हाला फोटो लागत असेल, आता समजा एखादी महिला आहे, तिच्या घरी कोणीच नाही फोटो काढत, तिथं कुठे कशी जाणार फोटो काढा? 3-3, 4-4 किलोमीटर शेतात जायचं पावसात, कसं काय जाईल ते?
काही नाही, आम्ही दौऱ्यावर आलो होतो तिथं. आपण आदेश नाही काढले का सरसकट? नाही, आता सगळे आता आम्ही आलो 5 वाजता सकाळपासून, तीन चार गावात सगळे पिकं बिकं सगळेच पाण्यात आहे. नाही, आता त्यात मॅडम इथं लोळेगावमध्ये त्याने आम्हाला नाही, जिथं नुकसान झालं तिथंच पाहायला लावलं. आता तुमचं जे पाणी तुमचं पर्जन्य बघितलं तर किती
माणसं थांबा, स्पॉटवर जायचं विषय, माणसं विषय.
हा, मग सगळीकडेच पाणी आहे.
पुढे ना फोटो बिटो काढ.
ठीक आहे, काही भागात नाही, पण इकडे तर सगळेच आहे. जे आपल्या नदीचा किनार आहे ना, ते गावात ज्या गावातून नदी जाते.
लवकर या म्हणा, हे 5-10 मिनिटात हा? कुठं नाही, नाही, सामनगाव.
नाही, तुम्ही काय करा, नाही नाही, तुम्ही थोडंसं सरसकट करा.
हे बघा, इथं झालं.
मामा गाडी वळून घे सगळं.
पंचनामे तर करून घे, परत ते पंचनामे नाही झाले परत ते आता मी सकाळी प्रांत साहेब होते
हा, वळून घ्या.
नाही जात, रस्ता नाही.
गावांमध्ये, सरसकटचे आदेश.
ओढ्यात जाते, ओढ्यात जाते.
हो, नाही ते कन्फ्यूज बरं का, शेवगावची सगळी यंत्रणा कन्फ्यूज आहे. प्रत्येक तुम्ही सांगा सरसकट म्हणजे सगळ्यांचे पंचनामा करा, अटप्रमाणे याद्या तुम्ही प्रोव्हाइड करा त्यांना.
पंचनामे करा म्हणून.
पडझडीचे करून घ्या, शासनाकडून मिळेल ना मिळेल, पण पंचनामे तर करून घ्या.
10 साहेब.
तेवढं सांगा बरं, आता सगळे confuse आहे. म्हणजे सगळे हेच उत्तर ऐकायला येतंय, आम्हाला माहिती आदेश नाही, आदेश नाही. ते तुम्ही आता जसं पाथर्डीचा आदेश काढला ना, तसं शेवगावचा आदेश काढून घ्या आणि देऊन टाका त्यांना, तुमच्या ग्रुपवर टाका, म्हणजे यंत्रणा करेल सगळं. आता पॅन कार्डचं फोटोचं काय, आता पॅन कार्डचं नाही लोकांना आधार, बँकेचं स्टेटमेंट, ते GPS.
कोण म्हणते?
जिओ टॅग.
नाही नाही, इथं थांबायचं.
आता काही ठिकाणी आता त्या तुमच्या एक मागे
फिक्स इथं थांबायचं, ते लोक थांबले होते पुढे.
शेतातच जातात.
रस्ता नाही पुढून जायला.
हो, नाही नाही, आणि जिथं शक्य तिथं काढते, काही ठिकाणी तिथं तुमची यंत्रणा जाऊ शकत नाही शेतात, शक्य नाही गुडघ्यावर. बरं, चालतंय. ते तुम्ही थोडा आदेश सुधारित काढा जरा.